क्रमांक 10च्या नगरसेविका शुभांगी कसबे आपल्यासोबत आहेत. खरं तर नगरसेवकांना जेव्हा कुठेतरी आंदोलन करावं लागतं किंवा तक्रार दाखल करावी लागते, तिथे मात्र मग विचार करण्यासारखी परिस्थिती निर्माण होते. प्रभाग क्रमांक 10च्या काही कामांमध्ये खूप निकृष्ट दर्जाचं काम झाले असे त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे. आपण आपल्यासोबत शुभांगी कसबे आहेत आणि त्यांच्यासोबत इतर नागरिक पण आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. प्रथम आपण नगरसेविका शुभांगी कसबे यांच्याशी बोलूयात. खरं तर आत्ता जी तुम्ही तक्रार दाखल केलेली आहे ते कशा संदर्भात केले?
ते रस्त्याचे काम बोगस झाले आहे, त्याच्यामुळे निवेदन दिलेले आहे. तरी त्याची चौकशी करावी. मी वार्ड क्रमांक 10 या राखीव वार्डाची नगरसेविका आहे. माझा वर्ग मागासवर्गीय आहे म्हणून त्या तिथले काम जाणीवपूर्वक बोगस करण्यात आलेले आहेत. त्याची चौकशी करून पूर्ण त्यावर कारवाई करण्यात यावी, नाहीतर मी 26 जानेवारी ला नगरपंचायतच्या समोर उपोषणाला बसण्याची माझी तयारी आहे.
आपल्याला आपण अनेक वेळा तक्रार दाखल केली तरी कोणीच काही त्याचं हे म्हणजे त्याच्यावर विचार करत नाही असं?
हो, दखल घेतच नाही. तर मागासवर्गीयाचा वार्ड असल्यामुळं आणि राखीव महिलाचा वार्ड असल्यामुळं त्या वार्डाची दखल घेण्यात येत नाही.
खरं तर बघायला गेलं तर आता नगरसेविका स्वतः सांगतात की 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन आहे, पण नाविलाजानं जर माझ्या निवेदनावरती किंवा तक्रारीवरती काही कारवाई नाही झाली तर मला नाविलाजानं 26 जानेवारीलाच उपोषणाला बसावं लागेल. हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. खरं तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपणही बऱ्याचदा अनेक वेळ तक्रारी दाखल केलेल्या आहेत. काय म्हणणं आहे आपलं?
सर, मी ज्यावेळेस काम चालू होण्याच्या म्हणजे अर्धं काम झालं होतं त्यावेळेस मी काम थांबवलं होतं. जवळपास 15 दिवस काम बंद होतं. परत अजून कुणाच्या आशीर्वादानं काम चालू झालं मला माहिती नाही. आता जाणून बुजून एकतर SCचा वार्ड असल्यामुळं ते बोगस काम करत आहेत. वारंवार मी जवळपास ते तिसरं निवेदन आहे माझं आज. आणि येणाऱ्या काळात जर नाही कारवाई झाली तर 100% आम्ही नगरसेवक मॅडम आम्ही सर्वजण उपोषण करणार आहोत.
तक्रार दाखल केल्यावर तुम्हाला दबाव येतो असंही कळलं?
दबाव येतोय भरपूर. मला मारण्याचे सुद्धा म्हणजे समोर येऊन जे काही गुत्तेदार असतील त्यांचे मला फोन बी आले आणि डायरेक्ट मारण्याची धमकीसुद्धा समोर येऊन दिली त्यांनी. पण मी कसल्याही दबावाला बळी न पडणारा कार्यकर्ता आहे. आजपास तर भरपूर आंदोलन केलेत आणि असं नाही की मी पहिलं आंदोलन केलं आणि मला लगेच भेणार असं नाही. मी कार्यकर्ता भिवून दबणारा आणि घरात बसणारा कार्यकर्ता नाही मी. यापुढून बी आणि एकदा मी आंदोलन करणार आहे आणि येणाऱ्या 26 तारखेला मी 100% उपोषण करणार आहे.
आपलं काय मत आहे?
सर, हा चुकीचा पायंडा पडला आहे. चाकूर शहर हे एकदम शांतप्रिय चाकूर शहर म्हणून नावलौकिक आहे, परंतु काही गुत्तेदार या ठिकाणी त्यांचे खिसे भरण्याचं काम जे करते लोकांच्या तेलामिठामधून, जे की आता म्हणल्याप्रमाणे आरक्षित वार्ड आहे, एकतर त्या भागामध्ये काम होत नाहीत लवकर आणि ते झाले तर अशा पद्धतीनं होतात की बोगस पद्धतीनं रस्ते असेल, नाले असेल, हे चुकीचं होत आहे सर. आणि याच्यावर आम्ही सर्वजण गेलो होतो. कलेक्टर मॅडम घोडगे मॅडमची चर्चा आमची झालेली आहे, कोकरे साहेबांची चर्चा झालेली आहे. ते लवकरच त्याच्यावर कारवाई करतो असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. याचा पाठपुरवठा आम्ही सगळे मिळून वार्डातील सगळे नागरिक, मी, माझं मित्रमंडळ वगैरे आम्ही याच्यावर लक्ष पूर्ण देऊन आहोत आणि लवकरात लवकर त्या गुत्तेदाराला शिवसाहेबाच्या माध्यमातून पत्र देऊन नव्याने रस्ता आणि नव्याने नाल्या करण्याचं काम या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे.
अनेक दिवसापासून आपण तक्रारी मांडताय, आपण सत्तेमध्ये आहात, आपण स्वतः आपल्या पत्नी नगरसेविका आहेत, आपण सामाजिक कार्यकर्ते पण आहात, पण शेवटी तुम्हाला कुठेच न्याय मिळत नाही असं वाटतंय का?
सर, न्याय मिळतो, परंतु कसं झाले सर सांगू का, हे सगळं गोलमाल झाले. हे जाणीवपूर्वक महिला असल्यामुळे त्यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करायचं काम चालू आहे आणि हे फक्त गुत्तेदारी करून आपले
पण यांनी आता एक आरोप केला की राखीव मतदारसंघ आहे म्हणून माझ्यावरती कसं म्हणजे लक्ष दिलं जात नाहीये जाणून.
हो, तेच बघायला मिळतंय आणि तेच पुढे बी चालू ठेवलेत. तर असं नाही असायला पाहिजे. महिला आता कुठे कुणीही क्षेत्रामध्ये पाठीमागं नाहीत, ते या प्रभागाच्या लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचंही म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे प्रशासनाला आणि त्या वार्डाचा विकास होणं गरजेचं आहे आणि चांगल्या दर्जाचे कामं होणे अपेक्षित आहे.
निवेदन दिलेलं आहे आणि वार्ड क्रमांक 10मध्ये जे काही कामं झालेले आहेत, रोडचे असतील, नाल्याचे असतील आणि काही इतर बी, आणि ते कामं बोगस झालेले आहेत आणि त्या बोगस कामाला जबाबदार तिथला गुत्तेदार असेल, तिथला इंजिनियर असेल, इथले सत्ताधारी असतील. सत्ताधाऱ्याचा वचक नसल्यामुळं हे जी काही प्रशासन जे आहे खालचे त्यांचे इंजिनियर ते हे काम भोगस करीत आहेत आणि त्यांचं निवेदन योग्य आहे. आणि मला तर असं वाटतं आहे की बुवा जे नगरसेवक जे सत्तेमध्ये आहेत त्यांना उपोषण करण्याची वेळ म्हणजे एक दुर्दैवी आहे. म्हणून त्यांचं जे निवेदन दिलेलं आहे त्याच्या अगोदर पण त्यांनी जिल्हाधिकाऱ्याला दिलं होतं, ते मी बघितलं होतं. पण त्यावर इथल्या नगरपंचायतच्या प्रशासनानं शासनानं त्याची दखल घेऊन संबंधित जे गुत्तेदार आहे, जो संबंधित इंजिनियर आहे, त्यांच्यावर जर कारवाई केली असती यांच्या निवेदनाची दखल घेऊन, तर मला वाटतं की 26 जानेवारीला इथल्या आमच्या नगरसेवक बहिणीला की आंदोलन करण्याची वेळ आली नसती. आणि त्यांनी जो आंदोलन करत आहेत 26 तारखेला, त्यांच्या आंदोलनाला चाकूरचा मी एक बांधकाम सभापती म्हणून मी त्यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतोय. आणि सध्याचं बघत असताना नगरपंचायतचा कारभार हा एक ढासळलेला आहे, म्हणून इथं वचक राहिलेली नाही. म्हणून पुन्हा एकदा मी एवढंच सांगू इच्छितोय की इथल्या शासन प्रशासनाला की तात्काळ त्यांच्यावर उपोषणाची वेळ येऊ नये, तात्काळ संबंधित जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, हीच माझी विनंती आहे.
याच्यामध्ये त्यांनी बोलताना असा एक आरोप केला की हा प्रभाग राखीव आहे, मी एक महिला नगरसेवक आहे, मला कुठेही सहकार्य केलं जात नाही आहे, असे त्यांनी वेगवेगळे आरोप केलेले आहेत. तर या संदर्भात आपल्या काय प्रतिक्रिया?
योग्य आहे ते. आणि तो प्रभाग राखीव आहे, दलित वार्ड आहे आणि त्या दलित वार्डामध्ये एक दलित समाजाची महिला नगरसेवक झालेली आहे आणि कुठं तर दलित समाजाची महिला नगरसेवक आहे म्हणून पूर्ण चाकूरमध्ये जिथं जिथं कामं आहेत तिथं काय करतात माहीत नाही, परंतु जाणून बुजून वार्ड क्रमांक 10मध्ये दलित वार्ड असल्यामुळं तिथं भोगस कामं होत आहेत. हे 100% त्या नगरसेवकाचं खरं आहे.
सगळ्या गोष्टी जर पाहतो आपण की आता नगरसेविका स्वतः सांगतायत की माझा राखीव प्रभाग असल्यामुळे माझ्या कुठल्याही प्रश्नांकडे पूर्णपणे जाणून बुजून प्रशासन आणि नगरसेवक किंवा गुत्तेदार जे काही असतील त्या पद्धतीने दुर्लक्ष केलं जात आहे. आणि त्याच्यामध्ये जर आता मला नाविलाजास्तव 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या जनतेला शुभेच्छा देण्याऐवजी मला जर माझ्या आंदोलनावरती किंवा माझ्या तक्रारीवरती जर माझ्यासोबत न्याय किंवा माझ्या वार्डाला माझ्या जनतेसाठी जर न्याय नाही मिळाला तर मला नाविलाजास्तव 26 जानेवारीलाच नगरपंचायत कार्यालयामध्ये उपोषणाला बसावं लागेल, असा मोठा इशारा आत्ता नगरसेविका शुभांगी कसबे यांनी दिलेला आहे.